नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण T Y B A special Marathi या विषयातील कार्यक्रम संयोजनातील भाषिक कौशल्ये भाग एक हे अभ्यासणार आहोत. यात प्रमुख दोन धडे आहेत. धडा क्रमांक एक, कार्यक्रमांचे स्वरूप आणि प्रकार, आणि धडा क्रमांक दोन, कार्यक्रम संयोजनातील भाषिक कौशल्ये. चला तर मग सुरू करूया. धडा क्रमांक एक, अ कार्यक्रमांचे स्वरूप आणि प्रकार. कार्यक्रमांचे स्वरूप आणि प्रकार. कार्यक्रमांचे स्वरूप आणि प्रकार हे त्यांच्या उद्देशावर आणि रचनेवर अवलंबून असतात. प्रत्येक प्रकारच्या कार्यक्रमासाठी भाषेचा वापर वेगळ्या पद्धतीने करावा लागतो. भाषणे, स्पीचेस, एखाद्या विशिष्ट विषयावर माहिती देण्यासाठी किंवा विचार मांडण्यासाठी दिलेले व्याख्यान. यात वक्त्याचा दृष्टिकोन, भाषाशैली आणि विषय स्पष्ट असावा लागतो. चर्चासत्रे, सेमिनार्स, एखाद्या विशिष्ट विषयावर तज्ज्ञ व्यक्तींनी एकत्र येऊन चर्चा करणे. येथे भाषा औपचारिक आणि माहितीपूर्ण असावी लागते. परिषदा, कॉन्फरन्सेस, अनेक तज्ज्ञ व्यक्ती, संशोधक किंवा व्यावसायिक एका मोठ्या विषयावर विविध सत्रे घेऊन चर्चा करतात. यात भाषेचा वापर अधिक औपचारिक आणि व्यावसायिक असतो. गटचर्चा, ग्रुप डिस्कशन्स, काही व्यक्ती एकत्र येऊन एका विशिष्ट विषयावर आपापले विचार मांडतात. येथे भाषा स्पष्ट, मुद्देसूद आणि इतरांना समजेल अशी असावी लागते. बैठक, मीटिंग्स, निर्णय घेण्यासाठी किंवा कामाचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेली चर्चा. यात भाषा थेट, संक्षिप्त आणि कामाशी संबंधित असावी. मेळावे, गॅदरिंग्स, एखाद्या विशिष्ट हेतूने, उदाहरणार्थ सामाजिक राजकीय लोक एकत्र येतात. येथे भाषा लोकांमध्ये उत्साह निर्माण करणारी आणि सोपी असावी लागते. कला, सांस्कृतिक कार्यक्रम, आर्ट अँड कल्चरल प्रोग्रॅम्स, संगीत, नृत्य, नाटक इत्यादींचे सादरीकरण. यात निवेदन आणि सूत्रसंचालनाची भाषा कलात्मक, रंजक आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी असावी. जाहिरात, ॲडव्हर्टायझिंग, एखादे उत्पादन किंवा सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जाणारी भाषा. यात भाषा आकर्षक, कमी शब्दांत प्रभावी आणि लक्षात राहणारी असावी. विपणन विषयक, मार्केटिंग, उत्पादनांची विक्री वाढवण्यासाठी वापरली जाणारी भाषा. यात ग्राहकांना आकर्षित करणारी आणि विश्वासार्हता निर्माण करणारी भाषा वापरली जाते. आभासी, व्हर्च्युअल, इंटरनेट आणि तंत्रज्ञानाचा वापर करून आयोजित केलेले कार्यक्रम. यात डिजिटल माध्यमांना अनुकूल अशी भाषा वापरली जाते जी स्पष्ट आणि थेट असते.
दोन. कार्यक्रम संयोजनातील विविध घटक आणि त्यांचे कार्य. एखाद्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक घटक एकत्रितपणे काम करतात. आयोजक, ऑर्गनायझर्स, कार्यक्रमाची संपूर्ण योजना आखणारे आणि अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक. ते कार्यक्रमाचा उद्देश ठरवतात, बजेट तयार करतात, जागेची निवड करतात आणि सर्व व्यवस्था पाहतात. प्रायोजक, स्पॉन्सर्स, कार्यक्रमासाठी आर्थिक किंवा इतर स्वरूपात मदत करणारे घटक. त्यांच्या मदतीमुळे कार्यक्रम अधिक चांगल्या प्रकारे आयोजित केला जाऊ शकतो. जाहिरात, ॲडव्हर्टाइजमेंट, कार्यक्रमाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणारे माध्यम. जाहिरातीमुळे अधिक लोक कार्यक्रमात सहभागी होतात. निवेदक, अनाउन्सर, कार्यक्रमाची सुरुवात आणि अखेर करणारी तसेच कार्यक्रमातील विविध टप्पे प्रेक्षकांसमोर सादर करणारी व्यक्ती. निवेदन हे कार्यक्रमाला दिशा देते आणि प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेते. धडा क्रमांक दोन. ब. कार्यक्रम संयोजनातील भाषिक कौशल्ये. पूर्वतयारी. कोणत्याही कार्यक्रमाच्या यशासाठी पूर्वतयारी अत्यंत महत्त्वाची आहे. यात खालील गोष्टींचा समावेश होतो. प्रेक्षकांचा अभ्यास. कार्यक्रम कोणासाठी आहे हे समजून घेणे. उदा. विद्यार्थी, व्यावसायिक, सामान्य नागरिक. विषयाची सखोल माहिती. कार्यक्रम ज्या विषयावर आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती गोळा करणे. उद्देश निश्चित करणे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे हे स्पष्टपणे ठरवणे. भाषेची निवड. प्रेक्षकांनुसार भाषेची निवड करणे. उदा. औपचारिक, अनौपचारिक, सोपी, विद्वत्तापूर्ण. रूपरेषा तयार करणे. कार्यक्रमातील प्रत्येक भागाची क्रमवारी आणि वेळ निश्चित करणे. दोन. कार्यक्रम संयोजनातील भाषेचे महत्त्व. भाषेच्या योग्य वापरामुळे कार्यक्रम प्रभावी आणि यशस्वी होतो. प्रेक्षकांशी संवाद. भाषा हे प्रेक्षकांशी संवाद साधण्याचे मुख्य साधन आहे. वातावरण निर्मिती. भाषा योग्य असल्यास कार्यक्रमात योग्य वातावरण निर्माण होते. उदाहरणार्थ, गंभीर, आनंदी, प्रेरणादायी. माहितीचे सुलभ आदानप्रदान. भाषेमुळे माहिती स्पष्टपणे आणि कमी वेळात प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. प्रेक्षकांना आकर्षित करणे. आकर्षक आणि प्रभावी भाषेमुळे प्रेक्षक कार्यक्रमात रस घेतात. तीन. कार्यक्रमाची योजना, आखणी आणि रूपरेषा. कार्यक्रमपूर्व नियोजन, प्री इव्हेंट प्लॅनिंग. उद्दिष्टे ठरवणे. कार्यक्रम कशासाठी आहे हे निश्चित करणे. स्थळ आणि वेळ निवडणे. कार्यक्रमासाठी योग्य जागा आणि वेळ ठरवणे. प्रमुख पाहुणे आणि वक्त्यांना निमंत्रित करणे. संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा तयार करणे. यात प्रत्येक भागाला किती वेळ द्यायचा हे ठरवले जाते.
दोन. कार्यक्रमातील विविध घटक, कंपोनंट्स ऑफ the programme. प्रास्ताविक, इंट्रोडक्शन, कार्यक्रमाची सुरुवात. यात कार्यक्रमाचा उद्देश, मुख्य विषय आणि पाहुण्यांची ओळख करून दिली जाते. स्वागत, welcome, पाहुण्यांचे आणि प्रेक्षकांचे स्वागत करणे. मनोगत, एक्सप्रेशन ऑफ थॉट्स, प्रमुख पाहुणे किंवा इतर महत्त्वाच्या व्यक्तींनी आपले विचार मांडणे. सूत्रसंचालन, अँकरिंग, संपूर्ण कार्यक्रमाला एका सूत्रात बांधणे. हे सूत्रसंचालन कार्यक्रमाचा आत्मा असते. आभार प्रदर्शन, वोट ऑफ thanks, कार्यक्रमाच्या शेवटी आभार व्यक्त करणे. तीन. भाषेचा वापर. प्रत्येक घटकासाठी भाषेचा वापर वेगळा असतो. निवेदन, कार्यक्रमाची माहिती थोडक्यात आणि प्रभावीपणे सांगणे. प्रास्ताविक, कार्यक्रमाची ओळख करून देणे. परिचय, इंट्रोडक्शन, वक्त्यांची किंवा पाहुण्यांची ओळख करून देणे. यात त्यांची उपलब्धी आणि महत्त्व सांगितले जाते. स्वागत, पाहुण्यांचे आणि प्रेक्षकांचे आदराने स्वागत करणे. मनोगत, भावना आणि विचार स्पष्टपणे व्यक्त करणे. आभार, सर्वांचे आभार मानताना योग्य आणि नम्र भाषा वापरणे. सूत्रसंचालन, संपूर्ण कार्यक्रमाला सहज आणि ओघवत्या शैलीत सादर करणे. चार. कार्यक्रम पश्चात कामे, पोस्ट इव्हेंट टास्क. कार्यक्रम संपल्यानंतरही काही कामे करावी लागतात. आढावा बैठक, कार्यक्रम कसा झाला, यात काय सुधारणा करता येतील याचा विचार करणे. आर्थिक हिशोब, कार्यक्रमाचा खर्च आणि उत्पन्न यांचा हिशोब ठेवणे. आभारपत्र पाठवणे, कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व लोकांचे आणि प्रायोजकांचे आभार मानणारे पत्र पाठवणे. धन्यवाद.